तिकडे भीमराव.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त वृक्ष लागवड करण्याची ही संकल्पना नेमकी कशी आहे?
राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज त्रिशताब्दी वर्षे यानिमित्त तीनशेवी जयंती आम्ही डोंगरगाव या ठिकाणी साजरी करत आहोत. कारण आम्ही दरवर्षी डोंगरगावला अ, जवळपास अ, म्हणजे जवळपास तीन तीन हजार आतापर्यंत झाडं लावलेली आहेत. पण लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अ, आतापर्यंत अ, जर जवळपास सर्व याच्या जाती धर्मासाठी काम केलेलं आहे आणि पुण्याचे कामं त्यांनी केले आहे, म्हणून त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं संबोधित करतात. कारण घाट बांधणे, विहिरी बांधणे, झाडं लावणे अ, असे सर्व लोकहिताचे त्यांनी कामं केले. त्यामुळं एक अ, काय म्हणतात त्याला, अ, एक त्यांचं छोटंसं काम म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या जयंतीनिमित्त जवळपास तीनशे झाडं लावणार आहोत. लाव झाडं नुसते लावून जमत नाही, तर झाडाचं संगोपन सुद्धा या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी मंडळी करत आहोत. या ठिकाणी आमचे अ, वृक्षप्रेमी चिलोरे सर सुद्धा आहेत, आमचे अ, मिजगर रामराव मिजगर गुरुजी आहेत. कारण त्या बीसी मार्फत त्यांना झाडं लागली आहेत. त्यांनी आम्हाला या ठिकाणी झाडासाठी डोनेशन सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि पुढील जे झाडाचं संगोपन आहे ते सर्व गावकरी मंडळी यांनी घेतलेलं आहे. त्यानिमित्त या जयंतीनिमित्त सुभाषराव वानखेडे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. तर या सर्व जनतेला मी अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.